श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज नवरात्रीची तिसरी माळ आहे आणि तिसरा दिवस आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केल्या, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. देवी दुर्गेचे तिसरे स्वरूप म्हणजे चंद्रघंटा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते आणि देवीचे हे स्वरूप अत्यंत सुंदर, मनमोहक, अलौकिक आणि शांतिदायक आहे. देवीच्या कपाळावर अर्धचंद्र असल्याने तिला चंद्रघंटेच्या नावाने ओळखले जाते. असे मानले जाते की देवीची मनोभावे पूजा केल्याने भक्तांच्या आयुष्यात सुख समृद्धी येते. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे असतात, संकटे असतात आणि ते काही केल्या दूर होत नाहीत. आता संकटे येणार नाहीत असं तर होणार नाही, पण आपण संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आम आपण मेहनत घेऊन देखील आपल्याला मेहनतीचं फळ मिळत नाही. मग आपल्या मेहनतीचं फळ मिळण्यासाठी तसेच मुलांची पाहिजे त्या क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, आपल्या घरातील आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर को ते कोणते उपाय आहेत, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी देवे नमा असं लिहायला विसरू नका. आता आज आहे तिसरी माळ, तर आपल्याला आजच्या दिवशी ब्रह्म सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जरी उठलं तरी पण चालेल. तर ब्रह्ममुहूर्त मुहूर्तावर उठून केलेली पूजा ही पूजा असो किंवा सेवा असो त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळते. तर आज आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आपल्या घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घराच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि तसेच दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक देखील काढायचं आहे. मग तुम्ही हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याने हे स्वस्तिक दरवाजावरती काढू शकता. तसेच आपल्याला घरामध्ये देखील गोमूत्र शिंपडायचं आहे. मग घरामध्ये अगदी चारही कोपऱ्यामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, फक्त आपल्याला बाथरूमजवळ गोमूत्र शिंपडायचा नाही आहे. आता हा तिसरा उपाय आहे आणि तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवशी आपण फुलाची माळ अर्पण करायची आहे. तर आपण निळ्या फुलांची माळ अर्पण करू शकता किंवा गोकर्णीच्या फुलांची किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ ही माता लक्ष्मीला, दुर्गा मातेला अर्पण करायची आहे. अगदी तुम्हाला माळ अर्पण करणे शक्य नसेल तर तुम्ही फुलं अर्पण केली तरी पण चालेल. आणि तुमच्या घरामध्ये जर घटस्थापना झाली असेल तर तुम्ही माळा अर्पण करावी. देवी चंद्रघंटेच्या समोर तुपाचा दिवा लावावा. देवीला अक्षदा, सिंदूर, फुलं अर्पण करावी. देवीला नैवेद्य म्हणून फळ आणि केशर दुधापासून तयार करण्यात आलेल्या मिठाई द दाखवाव्या किंवा अगदी तांदळाची खीर देखील या दिवशी माता लक्ष्मीला माता दुर्गेला अर्पण केली तरी पण चालेल. तर देवी चंद्रघंटाची आरती करून पूजा संपन्न झाल्यानंतर देवीकडे एखादी चूक भूल झाल्यास आपण क्षमा मागायची आहे. आणि आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी, अडथळे दूर होतील व माता लक्ष्मी, माता दुर्गेचा आपल्याला आशीर्वाद हा मिळेल. तर या उपायासाठी आपल्याला दोन विड्याची पाने घ्यायची आहेत. विड्याची पाने घेतल्यानंतर प्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून या पाण्याने ही पाने स्वच्छ करून घ्यायची आहेत, स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. आता ही पाने घेतल्यानंतर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण जो काही अखंड दीप प्रज्वलित केला आहे तो दिवा वेगळा आणि हा दिवा आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा पण हा दिवा प्रज्वलित करू शकता. तसेच या विड्याच्या पानाचे देखील खूप महत्त्व आहे. या विड्याच्या पानाचे टोकास लक्ष्मीचा सहवास असतो, तसेच पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो आणि पानाच्या मधोमध सरस्वती देवींचा वास असतो. पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो आणि पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचे वास असतो. तर सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वरांचा वास असतो. पाण्याखाली मृत्युदेवतेचा वास असतो. या पा कारणाने तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. समुद्र मंथनातून अमृत निघाल्यानंतर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंड खुंडावरून सरसरत चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्या वेलींना किंवा नागवेल म्हणून संबोधले जाऊ लागले. भोजन झाल्यावर देवी देवता या पानांचा सेवन करू लागले किंवा विडा आवडीनं खाऊ लागले. त्यानंतर देवांना हा महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागला. त्यामुळे या विड्याच्या पानाचे अत्यंत महत्त्व आहे. आपल्याला ही दोन विड्याची पाने घ्यायची आहेत आणि देवापुढे आसन घेऊन बसायचं आहे. आणि आता थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये तुम्ही घरामध्ये जर गंगाजल असेल दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता या पानावरती आपल्याला एक मंत्र लिहायचा आहे. आता हा कुंकवाने आपल्याला या विड्याच्या पानावरती रीम असं मंत्र लिहायचं आहे. आता हा रीम लिहिताना आपल्याला त्यावरती अनुस्वार देखील देण्याची गरज नाही. जी काही दोन विड्याची पाने घेतली आहेत त्या दोन्ही पानावरती रीम असा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर ही पाने आपल्याला माता लक्ष्मी किंवा माता दुर्गेला अर्पण करायची आहेत. आणि तुमच्या घरामध्ये जर घटस्थापना केली असेल तर घटाजवळ ही पाने अर्पण करू शकता किंवा घटस्थापना केली नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीसमोर अगदी अन्नपूर्णा देवीसमोर सुद्धा ही विड्याची पाने आपल्याला अर्पण करायची आहेत तरी पण चालेल. आणि आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत, कारण की आपण फक्त उपाय आणि जर उपाय आणि जर सेवा केल्या नाहीत तर त्यांचा आपल्याला काही एक फरक बघायला मिळत नाही. आणि जर आपण सेवा देखील केल्या आणि उपाय देखील केले तर निश्चितच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला सदैव मिळत असतो. तर आपल्याला एक मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र तुम्ही एकवीस वेळा म्हणू शकता किंवा जर तुम्ही एकशे आठ वेळा म्हणणे शक्य असेल तर एकशे आठ वेळा जरी हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. हा जो काही मंत्र आहे तो मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. आपल्याला एम ह्रीम शक्तेय नमा या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. हा चंद्रघंटा मातेचा बीज मंत्र आहे, त्यामुळे आपण हा मंत्र जरूर म्हणावा. हा म्हणून झाल्यावर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, तुम्ही ती मातेला सांगायची आहे. आणि मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैसा स्थिर राहत नसेल किंवा दुसरे काही अडचणी अडथळे असतील, जे काही आहे ते तुम्ही मनापासून श्रद्धेने सांगायचं आहे. आणि त्यानंतर ही पाने आपल्याला दिवसभर तिथेच राहू द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे पाने उचलू शकता आणि निर्मल्यामध्ये अर्पण आपण ही टाकायचे आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहेत तरी पण चालेल. आणि आपण घटाला रोज एक माळ अर्पण करत असतो, त्यानंतर ती जी काही माळ आहे ती आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करतो किंवा निर्माल्यात टाकतो. त्याचवेळी तुम्ही ही पाने टाकली तरी पण चालेल. आता हा उपाय, ही सेवा कोण करू शकते तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरामधील लहान मुले देखील ही सेवा करू शकतात. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये आपण जर घरामध्ये काही झाडे लावली तर ती देखील आपल्यासाठी खूप शुभ मानली जातात. तुम्ही आजच्या दिवशी देखील ही झाडे आणू शकता. तर सर्वात प्रथम म्हणजेच तुळशीचं रोप तुमच्या घरामध्ये बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गादेवी या दोघीही प्रसन्न होतात. यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. अगदी तुमच्या घरामध्ये जर अगोदर तुळशीचं झाड असेल, तुम्ही नाही आणलं तरी पण चालेल, पण घरामध्ये जर झाड सुकलं असेल किंवा झाड नसेल तर आवर्जून तुम्ही तुळशीचं झाडे घरी आणावं. तसेच माता दुर्गेला जास्वंदीची लाल फुलं दिवसातून जास्वंदीचे एक फूल तरी अर्पण करायचे. माता दुर्गा प्रसन्न होते आणि भक्तांना इच्छित फळ देखील प्रदान करते. आता आज आहे शनिवार. आता या शनिवारच्या दिवशी आपण शमीचे झाड देखील घरी आणू शकता. नवरात्रीमध्ये शनिवारच्या दिवशी शमीचं झाड लावून अत्यंत शुभ मानले जाते. हे झाड तुम्ही लावत असताना घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जरूर लावावं. यामुळे आपल्या घरावरतील कोणतीही संकट येत नाही असे म्हणतात. तसेच कोर्ट कचेरी असेल तर त्यामध्ये आपल्याला पा पडावे लागत नाही. तसेच आपण जे काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. ही शुभ वनस्पती एका भांड्यात किंवा मुख्य दरवाजाजवळील जमिनीवर लावणे चांगले मानले जाते. आता तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये घर राहत असाल तर तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर कुंडीमध्ये तुम्ही हे शमीचं झाड नक्कीच लावू शकता.
आता शमीच्या झाडाला आपल्याला शनिवारी एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आपण एका तांब्यात भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि असं पाणी शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या आजारपण हे देखील दूर होतं आणि तसंच आपण जिथे रा एक शुद्ध तुपाचा दीप, तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दीप प्रज्वलित करायचा आहे आणि शमीच्या झाडाचं दर्शन घ्यायचं आहे आणि ओम शनिश्चराय नमा, ओम शनिश्चराय नमा या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर अकरा वेळा करायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यात येणारी आपल्या आयुष्यात येणारी संकटे, अडचणी ज्या काही आहेत त्या शनी महाराज दूर करतील आणि शनी महाराज आपल्यावरती प्रसन्न राहतील. तर त्यासाठी तुम्ही घरामध्ये घराच्या बाहेर जे आहे ते श शमीचं झाड लावू शकता आणि तिथेच बसून तुम्ही अकरा वेळा शनिश्चराय नमा या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आणि तुम्ही जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलला लाईक करून सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमा या मं हा मंत्र लिहायला विसरू नका. तर आजच्या पुरतं इतकंच. उद्या भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.